नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा ArthSutra या प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत आहे. चला सुरुवात करूया आजच्या चर्चेला, ज्यामध्ये आपलं हे पाचवं सेशन आहे PYQचं, म्हणजे मागील जे काही प्रश्नपत्रिका आहेत गट ब आणि गट क या परीक्षेसंबंधी त्यांच्या प्रश्नांचे आपण अर्थशास्त्र या विषयातले जे काही प्रश्न आलेले आहे आतापर्यंत त्याची चर्चा आपण या ठिकाणी करत आहोत. बरोबर, काही सामान कॉमन जो टॉपिक आहे त्यावर काही प्रश्न विचारले गेले असतील किंवा जवळपास त्याच्या संबंधित काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण प्रत्येक सेशनमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. त्यावर आधारित काही नोट्स किंवा की पॉईंट्स असतील त्या कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा त्या उत्तराकडे नेमकं कसं जावं, एखादा प्रश्न विचारल्यानंतर कशा पद्धतीने आपण त्याचा विचार करायला हवा हे या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया. 2013 साली हा प्रश्न आला होता. आता लक्षात घ्या, गट ब किंवा गट क या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी बघत नाहीये, तर त्या सारखाच जवळपास सिलेबस असल्यामुळे आपण तो टॉपिक आपल्याला महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. बरोबर. सो 2013 साली हा प्रश्न आला होता. त्यामध्ये आयोगाने काय केलेलं आहे की काही धोरण आणि कायदे हे जे आहेत, अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे अर्थशास्त्रामध्ये की धोरण आणि कायदे तुम्हाला माहिती पाहिजे. मग काही चार धोरण किंवा कायदे त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नेमके कोणत्या वर्षी इम्प्लिमेंट केले गेले किंवा अंमलात आणले गेले असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर लक्षात घ्या, जोड्याजुळा म्हटलेलं आहे. पहिलं म्हणजे दुसरे औद्योगिक धोरण, ज्याला आपण सेकंड इंडस्ट्रियल पॉलिसी रिझोल्युशन असं म्हणतो. त्यानंतर मक्तेदारी व्यापार प्रतिबंध कायदा, ज्याला आपण MRTP Act, Monopolies and Restrictive Trade Practices Act ज्याला आपण असं म्हणत असतो, तो नेमकं कधी अंमलात आणला गेला. त्यानंतर परकीय चलन नियंत्रण कायदा, FERA Act, Foreign Exchange Regulation Act ज्याला आपण फुल फॉर्म त्याचा आहे. त्यानंतर नवे औद्योगिक धोरण म्हणजेच न्यू इंडस्ट्रियल पॉलिसी. आता लक्षात घ्या, माझं असं म्हणणं आहे की मराठीमध्ये आपण अभ्यास करतोय तरी देखील काही संकल्पनाचे अर्थ त्याचे इंग्रजीमधील नावं आपल्याला माहिती असायला हवे. कधी कधी त्याचा फायदा देखील आपल्याला या ठिकाणी होतो. मग बघा, दोन औद्योगिक धोरण आणि दोन कायदे या नेमकं कोणत्या वर्षी अंमलात आणले गेले असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. चार पर्याय दिलेले आहे. आपल्याला जर हे कायदे व्यवस्थित अभ्यास केलेले असतील तर आपण याचं उत्तर नक्कीच देऊ शकतो. फॅक्च्युअल प्रश्न आहे हा प्रश्न, आपण या ठिकाणी याचं उत्तर देणार नाहीये, फक्त लक्षात ठेवा की अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे आयोगाकडून. अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न बघा, 2015 साली आयोगाने विचारलेला आहे. त्यामध्ये MRTP कायदा, मगाशी जो प्रश्नामध्ये होता तोच कायदा, MRTP कायदा कोणत्या कायद्यामुळे रद्द झाला? आता लक्षात घ्या, आता कायदे पार्लमेंट पास करत असते आणि वेळोवेळी त्यामध्ये अमेंडमेंट आणण्याचं काम केलं जातं. जशी जशी परिस्थिती बदलत जाते, समाजाच्या, देशाच्या अर्थव्यवस्थेच्या गरजा बदलत जातात, त्या पद्धतीने नवीन नवीन प्रकारचे कायदे आणले जातात. मग या ठिकाणी प्रश्न असा विचारला आहे की जो MRTP कायदा होता तो कॅन्सल केला गेला, रद्द केला गेला आणि त्याच्या जागी नवीन कायदा आणला. मग MRTP कायदा हा कोणत्या कायद्यामुळे रद्द झाला या गोष्टी आपल्याला या ठिकाणी विचारलेल्या आहे. मग त्यामध्ये त्यांनी पर्याय दिलेले चार पर्याय. पहिला पर्याय म्हणतो की मक्तेदारी नियंत्रण कायदामुळे रद्द झाला का, दुसरा स्पर्धा कायदा ज्याला आपण कॉम्पिटिशन ॲक्ट 2002 असं म्हणतो त्यामुळे झाला का, किंवा तिसरा पर्याय असा म्हणतो की व्यापार प्रॅक्टिस कायदा, आणि चौथा पर्याय म्हणतो की व्यापार नियंत्रण कायदा. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रश्नामध्ये जो कायदा विचारलेला आहे तो तर आपल्याला माहिती हवा, त्याचबरोबर खाली जर एखादी ओळखीचा कायदा असेल पर्यायांमध्ये तो देखील आपल्याला माहिती असलेला बरा, जेणेकरून आपण ऑप्शन त्या ठिकाणी एलिमिनेट करू शकतो आणि आपल्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, बरोबर. तर हा देखील प्रश्न या ठिकाणी लक्षात ठेवा की MRTP कायदा हा कोणत्या कायद्यामुळे रद्द झालेला आहे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न बघा, पुन्हा एकदा आयोगाने 2017 साली म्हणजे सलग 2-2 वर्षाच्या अंतराने मागे पुढे जोड्या लावा असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. जवळपास सारखाच आहे, फक्त कंटेंट त्याचा थोडाफार बदललेला आहे. ज्यामध्ये असं म्हटलंय की MRTP कायदा गट अ मध्ये दिलेला आहे आणि स्पर्धा कायदा, दोन स्पर्धेसंबंधीचे कायदे या ठिकाणी आयोगाने विचारलेले आणि त्यासंबंधी काही पर्याय दिलेले आहेत. उदाहरणार्थ तो कधी अंमलात आणला गेला किंवा त्याच्यामध्ये काही विशेष तरतुदी केल्या गेल्या असतील तर ती तरतूद देखील या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे गट ब मध्ये 2002, 2001 म्हणजे 1969 असे 2 वर्ष, याचा अर्थ यांची स्थापना जोडवायची असेल तर, किंवा पक्षपाती व्यापार प्रथांना बंदी या दोघांपैकी कोणत्या कायद्याने घातली, किंवा या दोघांपैकी कोणत्या कायद्याने स्पर्धाविषयक गुन्हे यांची व्याख्या दिली आहे. ओके, म्हणजे हे दोन कायदे आपल्याला आपण जर व्यवस्थित अभ्यास केले असतील तर हा देखील प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवता येतो. पुन्हा एकदा अ आणि ब गटाच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहे, बरोबर. तीन प्रश्न आपण या ठिकाणी बघितले, जवळपास सारख्याच कॉन्टेक्स्टमध्ये ते प्रश्न विचारलेले आहे, त्यामुळे आपण त्यांना सोबत चर्चा करणार आहोत. आता आपण काय करणार आहे की प्रश्न आपल्याला पडलेले त्याची उत्तर आता आपल्याला शोधायची. ओके, जर तुम्हाला याची उत्तर येत असतील तर तुम्ही नक्कीच याचं उत्तर या ठिकाणी सांगू शकतात. तत्पूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं की अर्थशास्त्रामध्ये हा जो टॉपिक होता हा साधारणतः जे महत्त्वाचे कायदे आहेत अर्थव्यवस्थेसंबंधी, त्यावर हा प्रश्न अवलंबून आहे असं मला म्हणता येतं. त्याचप्रमाणे काही आर्थिक धोरणं नियोजन काळामध्ये असतील किंवा नंतरच्या काळामध्ये असतील ती देखील या ठिकाणी विचारलेली आहे. त्यामुळे या प्रश्नांचा मुख्य संकल्पना जर मला सांगायची असेल तर ती म्हणजे आर्थिक धोरणं आहे असं मला म्हणता येतं, बरोबर. आता साधारणतः इंटरमिजिएट प्रकारचा हा प्रश्न आहे, कारण त्यामध्ये माहिती तुम्हाला लक्षात ठेवावी लागते. वेगवेगळे कायदे असतील, धोरणं असतील, वेळोवेळी त्यामध्ये बदल केलेले असतात, त्या धोरणाचं उद्दिष्ट नेमकं काय असतं, त्यामध्ये काय अमेंडमेंट केलेली असेल, तर ही सोप्या स्वरूपाची माहिती आपल्याला लक्षात ठेवावी लागते. त्यामुळे मी याला इंटरमिडिएट स्वरूपाचा कन्सेप्ट आहे असं मला म्हणता येतं. आता आर्थिक धोरणं जो प्रश्न विचारला गेलेला आहे की औद्योगिक धोरण पहिले दुसरे जो काही प्रश्न असेल तर तो आपल्याला असं म्हणता येतो की नियोजनाच्या दरम्यानचा, नियोजनानंतर म्हणजे 90च्या दशकानंतर जे काही आर्थिक संकल्पना या ठिकाणी विचारल्या गेल्या आहेत तो या ठिकाणी त्यावर प्रश्न विचारलेला आहे. आपण सुरुवात करूया MRTP ॲक्टपासून. म्हणजे काय, स्वरूप तुम्हाला माहितीच आहे. आपण आता चर्चा करणार आहोत ब्रीफमध्ये, आपण त्याचा कंटेंट थोडा कमी केलेला आहे वेळेअभावी. तर MRTP act हा जो आहे यामध्ये असं मला म्हणता येतं की MRTP act हा कधी लागू झाला? 1969मध्ये. आता लक्षात घ्या, या ॲक्टच्या टायटलवरूनच असं मला म्हणता येतं की मार्केटमधील मक्तेदारी आणि काही चुकीच्या व्यापार पद्धती असतील तर त्यांच्यावर बंधन आणण्यासाठी हा कायदा पास केला गेला. नावावरून मी सांगू शकतो. त्यामुळे याची शिफारस कोणी केली मित्र? तर मक्तेदारी चौकशी आयोग, ज्याला आपण MIC आयोग असं म्हणतो किंवा दत्त समिती देखील म्हणतो, कारण त्याचे अध्यक्ष हे सुबिमल दत्त हे होते. त्यांनी रिकमेंड केला गेलेला आहे की भारतामध्ये अशा प्रकारचा कायदा असायला हवा. स्थापना म्हणजे हा कायदा कधी अंमलात आणला गेला? 1969मध्ये. कोणत्या समितीने त्याची शिफारस केली ती आपण चर्चा केली. नेमका काय उद्देश होता या कायद्याचा? तर लक्षात घ्या, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काही लोकांच्या हातात आर्थिक सत्ता केंद्रित होऊ नये म्हणून, कारण 70च्या दशकानंतर म्हणजे स्वातंत्र्य झाल्यानंतर गरीब वर्ग हा खूप जास्त प्रमाणामध्ये भारतामध्ये होता. त्यामुळे औद्योगिक काही प्रॅक्टिसेसमुळे ठराविक लोकांच्या हातामध्ये सत्ता जाऊ नये, आर्थिक सत्ता जाऊ नये, याला आळा घालण्यासाठी हा कायदा भारतामध्ये आणला गेला. त्याचप्रमाणे मोनोपॉली नियंत्रण करणे. मोनोपॉली आपल्याला माहिती आहे की ठराविक सेक्टरमध्ये काही ठराविक वस्तू जर एकच विक्रेता किंवा काही विक्रेते जास्त प्रॉफिटसाठी विकत असतील तर त्याला आपण मोनोपॉली असं म्हणतो. त्यामुळे त्या मक्तेदारीला नियंत्रण करणे हा दुसरा उद्देश मला MRTPचा सांगता येतो. त्यानंतर तिसरा उद्देश म्हणजे प्रतिबंधात्मक आणि अनुचित व्यापार पद्धतींना प्रतिबंध घालणे. लक्षात घ्या, म्हणजे काही चुकीच्या ट्रेड प्रॅक्टिसेस असेल, ट्रेड कसा असावा, कॉम्पिटेटिव्ह असावा, त्याच्यामध्ये पारदर्शकता असावी असं आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळे जर काही चुकीच्या पद्धतीने भारतामध्ये व्यापार केला जात असेल काही संस्था, बिझनेस, व्यापारी संघटनाकडून, संस्थेकडून, तर त्याच्यावर नियंत्रण ठेवणे आणि आळा घालणे हा उद्देश देखील MRTP ॲक्टचा आहे असं मला म्हणता येतं. परंतु जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं भारतीय अर्थव्यवस्थेच्या गरजा बदलत गेल्या आणि 2009मध्ये हा कायदा काय केला गेला, रद्द केला गेला. त्या जागी 2002मध्ये जो कायदा पास केला गेला होता तो पूर्णतः भारतामध्ये अंमलात आणला गेला, तो म्हणजे स्पर्धा कायदा, ज्याला आपण कॉम्पिटिशन ॲक्ट 2002 असं म्हणतो. ओके, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की 2009मध्ये 1969मध्ये पारित झालेला कायदा 2009पर्यंत चालतो आणि तो त्या ठिकाणी रद्द होतो 2009मध्ये, आणि त्याची जागा हा 2002मध्ये जो ऑलरेडी पास झालेला कायदा आहे तो म्हणजे स्पर्धा कायदा, तो त्या जुन्या कायद्याची जागा घेतो. या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. हा आहे MRTP act जो आपल्याला मोनोपॉली बद्दल प्रतिबंध करण्यासाठी सरकारने अंमलात आणलेला दिसून येतो. ओके, त्यानंतर दुसरा जो पर्याय आपल्यासमोर होता तो म्हणजे दुसरे औद्योगिक धोरण. आता लक्षात घ्या, second industrial policy resolution. Okay, आता इंडस्ट्रियल पॉलिसी यावरून आपल्याला असं म्हणता येतं की देशाने भारतीय औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी हवे ते अपेक्षित बदल करण्यासाठी काही पॉलिसी बनवली होती. त्यातली ही दुसरी टप्प्याची, म्हणजे याच्या आधी देखील पहिले औद्योगिक धोरण येऊन गेले असेल, त्यानंतर हा दुसरा औद्योगिक धोरण आपल्याला बघायला मिळतो. तर लक्षात घ्या, 1956मध्ये हे दुसरे औद्योगिक धोरण भारतामध्ये लागू झाले. त्याच्या आधी 1948मध्ये पहिले धोरण पारित केले गेले होते किंवा जाहीर केले गेले होते. म्हणजे 48ला पहिलं धोरण आलं, 1956ला दुसरं धोरण आलं, ते म्हणजे दुसरे औद्योगिक धोरण. आता याचं मुख्य उद्दिष्ट काय होतं तर जलद औद्योगिकरण करणे, भारताला आर्थिक स्वावलंबी बनवणे आणि समाजवादी समाज पद्धतीवर भर या ठिकाणी दिला गेला होता. कारण नेहरू त्या ठिकाणी पंतप्रधान झालेले होते. स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये प्रचंड आर्थिक समस्या, सामाजिक समस्या आपल्याला बघायला मिळत होत्या. त्यामुळे औद्योगिकरणाशिवाय त्याला पर्याय नाही आहे हे लक्षात घेऊन नवीन औद्योगिक धोरण लगेच पुढच्या आपण म्हणूया की 8 वर्षामध्ये जाहीर केले गेले. याचं वैशिष्ट्य काय होतं, तर हे औद्योगिक धोरण ज्यावेळेस जाहीर केलं गेलं त्यामध्ये भारतामध्ये जे काही उद्योग आहेत त्यांचं वर्गीकरण केलं गेलं. कोणत्या आधारावर, तर मालकी आणि नियंत्रणाच्या आधारावर भारतीय उद्योगांचे 3 अनुसूचीमध्ये वर्गीकरण केले गेले. अ अनुसूची, ब अनुसूची आणि क अनुसूची. अ जे उद्योग होते गटातील ते म्हणजे सार्वजनिक क्षेत्रासाठी त्यांना राखीव ठेवण्यात आले, म्हणजे उद्योग प्रकार म्हणूया आपण की ठराविक ॲक्टिव्हिटी हे फक्त सरकारी उद्योगच करतील, काही प्रायव्हेट उद्योग करतील, त्या पद्धतीने. सो अ गटामध्ये जे काही उद्योग ठेवले गेले त्या सर्वच ॲक्टिव्हिटी या सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव ठेवण्यात आल्या. ब आणि क, आता ब मध्ये ठराविक प्रायव्हेट सेक्टरसाठी आणि क दोघांसाठी ओपन करण्यात आलं त्या ठिकाणी. दुसरं म्हणजे यातला हा पहिला अ पर्याय लक्षात ठेवा. दुसरा म्हणजे सार्वजनिक क्षेत्रावर भर देण्यात आला. कारण का, विकासाचं इंजिन त्यावेळेस खाजगी क्षेत्राकडे तितका पैसा देखील नव्हता आणि रिस्क देखील ते घ्यायला तयार नव्हते. त्यामुळे सरकारलाच पुढे येऊन या ठिकाणी काम करणं अपेक्षित होतं. त्यामुळे विकासाचं इंजिन म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं. तिसरं म्हणजे खाजगी क्षेत्राचं नियमन, म्हणजे खाजगी क्षेत्रात जर उद्योग सुरू करायचा असेल तर त्याचं परवाना त्याला देणं, त्याचे काही नियमन करून घेणं हे देखील या औद्योगिक धोरणामध्ये सांगितलं गेलं. त्यानंतर ग्रामीण आणि लघु उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं काम, का, कारण भारतीय अर्थव्यवस्था ही खेड्यात वसलेली होती त्यावेळेस देखील, त्यामुळे त्या खेड्यामध्ये जे काही उद्योग होते त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या औद्योगिक धोरणाने केलेलं आहे असं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्या माध्यमातून रोजगारांना चालना असेल किंवा प्रादेशिक असमतोल कमी करणे असेल हे देखील आपल्याला दुसऱ्या औद्योगिक धोरणातून साध्य करण्यासाठी प्रयत्न केलेले दिसून येतात. हे झालं दुसरे औद्योगिक धोरण. त्यानंतर तिसरा जो पर्याय होता तो म्हणजे फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट, ज्याला आपण फेरा ॲक्ट देखील म्हणतो. आता या ॲक्टच्या टायटलवरूनच आपल्याला समजलं असेल की परकीय चलनाला नियमन करण्याचा हा कायदा होता. 1973 मध्ये भारतामध्ये लागू केला गेला. नेमकं काय काय वैशिष्ट्य होते फेरा ॲक्टची, तर परकीय चलनाचे व्यवहार नियंत्रित करणे. आता परकीय चलन विनिमय म्हणजे काय, फॉरेन एक्सचेंज आपण ज्याला म्हणतो, तर भारतीय रुपया हा दुसऱ्या देशाच्या करन्सीसोबत ज्यावेळेस आपण एक्सचेंज करतो, मग तो का एक्सचेंज केला जातो, तर व्यापार करण्यासाठी. उदाहरणार्थ भारत जर अमेरिकेकडून काही वस्तू आयात करत असेल तर त्या आपल्याला डॉलरमध्ये ते पे करावे लागतात, त्यामुळे मार्केटमधून डॉलर आपल्याला खरेदी करावे लागतात. मग रुपया आणि डॉलर यांचं त्यावेळी देवाणघेवाण होते, तो जो दर असतो त्याला विनिमय दर असं आपण म्हणतो.
मग या विनिमय दरावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. भारताकडे किती परकीय चलन असावं किंवा भारतीय चलन दुसऱ्या देशाकडे किती असावं यावर देखील आपल्या अर्थव्यवस्थेची तब्येत कशी आहे हे आपल्याला सांगता येतं. ते डिटेलमध्ये आपल्याला चर्चा करता येईल. फक्त या ठिकाणी आता लक्षात ठेवा की परकीय चलनाचे व्यवहार जे आहेत ते नियंत्रित करण्यासाठी हा कायदा आणला गेला, कारण त्यावेळेस आर्थिक व्यवहार दुसऱ्या देशांसोबत चालू होते, खाजगी क्षेत्र देखील व्यवहार करत होतं, त्यामुळे त्यांनी किती प्रमाणात करावं, कोणत्या देशाशी करावं या प्रकारचं नियंत्रण या ठिकाणी फेरा ॲक्टच्या माध्यमातून आणलं गेलं. त्यानंतर देशामध्ये परकीय चलन संसाधनाचे जतन करणं, कारण फॉरेन करन्सी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या आपल्याकडे वस्तू उत्पादित होत नाही त्या आयात करण्यासाठी अडचणीच्या काळामध्ये आपल्याला परकीय चलन वापरता येतं. ज्या देशाकडे जास्त परकीय चलन असेल तो देश मजबूत समजला जातो. मग त्यासाठी देखील या ॲक्टचं कार्य आपल्याला बघता येतं. त्यानंतर विदेशी चलन रूपांतरण असेल, निधी हस्तांतरण असेल, परदेशात मालमत्ता खरेदी आणि अनिवासी लोकांशी होणारे व्यवहार असतील, या सर्वांवर नियंत्रण हा फेरा ॲक्ट करत होता. म्हणजे तुम्हाला जर रुपया डॉलरमध्ये कन्वर्ट करायचा असेल किंवा येनमध्ये कन्वर्ट करायचा असेल ते देखील, भारतीय लोकांना विदेशामध्ये जमीन खरेदी करायचं असेल, काही मालमत्ता खरेदी करायची असेल तर तसे व्यवहार असतील, या सर्वांवर नियमन म्हणजे ते कशा पद्धतीने केले जावं हे या ठिकाणी फेरा ॲक्ट आपल्याला सांगताना दिसून येतो. जर एखाद्या व्यक्तीने फेरा कायद्याचं उल्लंघन केलं तर त्याला फौजदारी गुन्हा मानला जायचा. लक्षात घ्या, अत्यंत सिरियस असा हा ॲक्ट होता. त्यानंतर 1999मध्ये म्हणजे 73मध्ये लागू झाला, परंतु पुन्हा एकदा अर्थव्यवस्था बदलली 90 नंतर, त्यामुळे 99मध्ये फेरा ॲक्टच्या ऐवजी फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट म्हणजे फेमा ॲक्ट या ठिकाणी लागू झालेला आपल्याला बघायला मिळतो. हा झाला फेरा ॲक्ट. त्यानंतर चौथा जो पर्याय होता तो म्हणजे नवीन औद्योगिक धोरण. 1990 नंतर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये प्रचंड प्रमाणात घडामोडी घडून आल्या. त्यामध्ये 1991मध्ये हे नवीन औद्योगिक धोरण लागू केलं गेलं, ज्याला आपण काय म्हणतो, न्यू इंडस्ट्रियल पॉलिसी. यामध्ये औद्योगिक क्षेत्राला अधिक बाजार आधारित आणि जागतिक पातळीवर एकत्रित करण्यावर भर दिला गेला, म्हणजे मार्केट ओरिएंटेड. ओके, आणि भारतीय अर्थव्यवस्थेला ग्लोबल इकॉनॉमीसोबत अटॅच करण्यासाठी हे नवीन धोरण, ज्याला आपण नवीन धोरण म्हणतो, हे अंमलात आणलं गेलं. काय वैशिष्ट्य होती या कायद्याची किंवा धोरणाची? तर पहिलं वैशिष्ट्य म्हणजे उदारीकरण. ओके, त्यामध्ये आपण काय केलं, जे काही उद्योग फक्त सरकारी क्षेत्रासाठी राखीव होते त्यातले काही उद्योग, महत्त्वाचे उद्योग सोडून सर्वच उद्योग हे बाकीच्या क्षेत्रासाठी म्हणजे खाजगी क्षेत्रासाठी ओपन करण्यात आले. ओके, सरकारी हिस्सा त्यांच्यातला कमी करण्यात आला, याला आपण काय म्हणतो? उदारीकरण असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. त्यानंतर दुसरं म्हणजे जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन आपण ज्याला म्हणतो, परदेशी गुंतवणूक आणि तंत्रज्ञान आकर्षित करून भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडण्याचं काम या ठिकाणी या धोरणाने केलेलं आहे. ग्लोबलायझेशन. सो आपण काही ठराविक परमिशन बाहेरील उद्योगाला भारतामध्ये येऊन काम करण्याची परमिशन दिली, भारतीय उद्योगांना देखील बाहेर जाऊन काम करण्याची संधी या ठिकाणी या धोरणाने दिलेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर कॉम्पिटिशन वाढवणे म्हणजे काय, स्पर्धात्मक वाढवणे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेला प्रोत्साहन देणे. जोपर्यंत उद्योग एकमेकांशी स्पर्धा करत नाही तोपर्यंत ग्राहकांचा फायदा होणार नाही, हे तत्व लक्षात घेऊन या ठिकाणी नवीन औद्योगिक धोरण या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं ठरतं. महत्त्वाचं म्हणजे LPG हा जो शब्द आपण नेहमी वापरतो, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण या तीन शब्दांवर आधारित हे धोरण होतं, जे आपण या ठिकाणी ब्रीफमध्ये अगदी चर्चा केलेली आहे. ओके, आता लक्षात घ्या, मगाशीच आपण बघितलं की MRTP act हा 1969 मध्ये लागू झाला होता, परंतु 2009 मध्ये तो रद्द केला गेला, त्याची जागा घेतली स्पर्धा कायद्याने, 2002च्या कायद्याने. तो आपण थोडक्यात बघूया. तो म्हणजे कॉम्पिटिशन ॲक्ट 2002. हा कायदा नेमकं काय सांगतो, तर बाजारातील स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी हा कायदा आणला गेला. त्याचप्रमाणे स्पर्धा विरोधी करारांना प्रतिबंध घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे काय, असे कोणते कायदे असतील किंवा असे कोणते ॲग्रीमेंट असतील बिटवीन the business, म्हणजे दोन संस्थांमध्ये होणारे, दोनपेक्षा जास्त उद्योगधंद्यामध्ये होणारे, उद्योग संस्थांमध्ये होणारे जर काही करार असतील की त्याच्यामुळे स्पर्धेला आळा बसतोय, तर अशा करारांना प्रतिबंध घालण्याचं काम या ठिकाणी कॉम्पिटिशन ॲक्टने केलेलं आहे. उदाहरणार्थ याच्या कलम 3 मध्ये, म्हणजे काय, कॉम्पिटिशन ॲक्टच्या कलम 3 मध्ये स्पर्धा विरोधी करारांची व्याख्या केलेली आहे की नेमकं तुम्ही कोणत्या ॲग्रीमेंटला तो कॉम्पिटिशनच्या अगेन्स्ट आहे असं म्हणणार, त्याची पर्टिक्युलर व्याख्या या ठिकाणी दिली गेलेली आहे. त्याचप्रमाणे व्यवसाय किंवा व्यक्तीमधील करारांवर प्रतिबंध देखील घालण्यात आलेला आहे. फक्त उद्योग संस्था नाही तर व्यक्ती व्यक्तीमध्ये देखील जर काही करार होत असतील जेणेकरून स्पर्धेला आळा बसू शकतो, अशांवर देखील प्रतिबंध आणण्याचं काम या ठिकाणी कॉम्पिटिशन ॲक्टमध्ये केले गेलेले आहे. म्हणजेच काय, कोणत्या प्रकारच्या कराराला आपण प्रतिबंध घालणारा करार असं म्हणू शकतो, म्हणजे त्यांच्या व्याख्या देण्याचं काम या ठिकाणी या कायद्याने केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रबळ पदाचा गैरवापर यावर प्रतिबंध घालण्यात आलं कलम 4 नुसार याच्या, म्हणजे एखादी मोठी कंपनी असेल मार्केटमध्ये, ती त्याच्या पोझिशनचा वापर करून जर मोनोपॉली क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असेल, स्पर्धेला आळा घालत असेल, तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचं काम हा कायदा आपल्याला परमिशन देतो. त्याचप्रमाणे कलम 5 आणि 6 जो आहे कॉम्पिटिशन ॲक्टचा, तो असं म्हणतो की विलिनीकरण, अधिग्रहण आणि एकत्रीकरण यावर देखील नियंत्रण घालण्यात येऊ शकतं. म्हणजेच काय, दोन कंपन्या असतील एकत्र येतील किंवा एक मोठी कंपनी छोट्या कंपनीला अधिग्रहण करत असेल आणि त्यामुळे जर मोनोपॉली क्रिएट होत असेल किंवा त्यामुळे त्या एखाद्या ॲक्टिव्हिटीमुळे बाजारातील स्पर्धेला अडचण क्रिएट होत असेल तर त्यावर देखील प्रतिबंध घालण्याचं काम कलम 5 आणि 6 नुसार हा ॲक्ट करू शकतो. त्यानंतर या कायद्यानुसार भारतीय स्पर्धा आयोग, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया याची स्थापना केली गेली, जी प्राथमिक नियामक संस्था आहे या ॲक्टची. म्हणजे काय, ॲक्टमध्ये आलेल्या ज्या काही प्रोव्हिजन्स असतील त्या सर्व बघणं, त्याचं व्यवस्थित अंमलबजावणी होत आहे किंवा नाही, जर कोणी त्याला व्हायलेट करत असेल तर त्यांना त्यावर कमिशन बसवणं, त्याची विचारपूस करणं आणि काही ठराविक दंड ठोठावणं अशा प्रकारचं काम देखील CCI या ठिकाणी करताना दिसतं. ओके, सो अशा प्रकारे MRTP act नंतर हा अत्यंत महत्त्वाचा कायदा ज्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने अडचण क्रिएट करताय कॉम्पिटिशनला याची व्याख्या या ठिकाणी केली गेलेली आपल्याला बघायला मिळते. बरोबर. मग अशा प्रकारे ज्या काही महत्त्वाच्या टर्म्स होत्या की ज्या आपल्याला माहिती पाहिजे, जेणेकरून जे काही 3 प्रश्न आपण बघितले आयोगाने विचारलेले की त्याची उत्तर आपल्याला या ठिकाणी देता येतील. तर आता लक्षात घ्या, पुन्हा एकदा आपण प्रश्नाकडे जाऊया. आशा करतो तुम्हाला ब्रीफमध्ये अगदी ती कन्सेप्ट समजली असेल. आता पुन्हा एकदा प्रश्न बघूया. बघा, 2013 साली विचारलेला प्रश्न आहे. 4 पर्याय आहेत, म्हणजे 2 धोरण आणि 2 कायदे, त्यांचं अंमलबजावणी किंवा ते कधी पारित केले गेले. तर यापैकी सर्वात अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा जो पर्याय असेल तो म्हणजे डी पर्याय, नवे औद्योगिक धोरण. बरोबर. आता आपल्याला माहिती कधी हा पास झाला, 1991 मध्ये. तर डी पर्यायाला बरोबर जोडी आहे 3. पर्याय बघा, डी ला 3 कुठे आहे? आता लक्षात घ्या, या ठिकाणी कधी कधी सुदैवाने असे पर्याय येतात की एकाचं देखील उत्तर तुम्हाला माहिती असेल तरी देखील पूर्ण प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होतो. तसंच या ठिकाणी झालेलं आहे की डी हा 3 म्हणजे 1991 मध्ये पारित झालेला आहे. सो डी ला 3 हा एकच पर्याय आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य ठरतो. तरी देखील आपण क्रॉस चेक करूया. त्यानंतर दुसरे औद्योगिक धोरण, हे नवे औद्योगिक धोरण, पहिलं 1948, दुसरं 1956, ए 1956 म्हणजे बी दुसरा पर्याय A2 second, A2 second बरोबर आहे. मक्तेदारी व्यापार प्रतिबंधक कायदा MRTP act आणि फेरा ॲक्ट. आता MRTP कधी आलेला आहे? 1969, म्हणजे B21 बरोबर आहे. आणि फेरा ॲक्ट कधी आलेला आहे? 1973, 4, सो C2 4. So अशा प्रकारे तिसरा पर्याय जो आहे यामध्ये तो या ठिकाणी बरोबर ठरतो जर तुम्हाला योग्य वर्ष माहिती असेल तर.
त्यानंतर पुढचा पर्याय बघा, MRTP act जो आहे 1969मध्ये पारित झालेला, तो 2009मध्ये रद्द करण्यात आला. परंतु रद्द ज्यावेळेस केला गेला त्याच्या जागी त्याच प्रकारचं काम आणि अजून जोमाने इफिशियंटली काम करेल असा एकमेव कायदा होता, तो म्हणजे या पर्यायापैकी जो आपल्याला माहिती आहे तो म्हणजे स्पर्धा कायदा 2002. ओके, आता याचे बेनिफिट्स काय होते, तर जे काही करार व्यक्ती किंवा संस्थांमध्ये होतील त्याच्यावर प्रतिबंध घालण्याचं काम या ठिकाणी या कायद्याने केलेलं आहे. पण ते घालताना नेमकं कशा प्रकारचे ते करार असतील की ज्याच्यावर प्रतिबंध घातले जातील त्याची व्याख्या या ठिकाणी या कायद्याने केलेली आहे. म्हणजे अगदी सुटसुटीत व्यवस्थित हा MRTP पेक्षा इम्प्रूव्ड व्हर्जन आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे MRTP कायदा जो आहे स्पर्धा कायदा 2002 मुळे या ठिकाणी कॅन्सल झालेला आहे असं मला म्हणता येतं. ओके, यापैकी हे जे पर्याय आहेत याचा काही अर्थ आपल्याला लागत नसेल, त्यामुळे ते आपण सोडून देऊया. त्यानंतर तिसरा पर्याय बघा, पुन्हा 2017मध्ये हा प्रश्न आलेला आहे. अ गट ब गट, पुन्हा एकदा अ गटामध्ये MRTP act आणि कॉम्पिटिशन ॲक्ट. आता आपल्याला माहिती आहे चार पर्याय दिले की MRTP act हा कधी हा आधी आलेला आहे, कॉम्पिटिशन ॲक्ट हा नुकताच आलेला आहे. मग दोन पर्यायापैकी आधीचं वर्ष कोणतं आहे? MRTP act हा 1969मध्ये आलेला आहे, 2009मध्ये कॅन्सल झाला, परंतु 2009मध्ये तो कॉम्पिटिशन ॲक्ट प्रमुख झाला, परंतु तो पारित कधी झालेला आहे तर 2002मध्ये पारित झालेला आहे. म्हणजे काय, अ हा दुसऱ्या पर्यायाला जोडतो, अ हा दुसऱ्या पर्यायाला, म्हणजे हे दोन पर्याय चुकीचे ठरतात, उरला पहिला आणि दुसरा पर्याय. बघा याच्यावरून आपण कॅन्सल केलेले, एलिमिनेट केलेले पर्याय 3 आणि 4. स्पर्धा कायदा 2002 म्हणजे ब एकला, आता हे दोन ऑप्शन आपल्याकडे आहेत, म्हणजे मला आपल्याला पुढे जावं लागेल. तिसरा, पक्षपाती व्यापार प्रथांना बंदी घालतो, या दोघांपैकी कोणता कायदा? स्पर्धाविषयक गुन्हे यांची व्याख्या दिलेली आहे. आता लक्षात घ्या, दोन्ही कायदे हे पक्षपाती व्यापार प्रथांना बंदी घालण्यासाठीच आलेले आहेत. जे काही प्रॅक्टिसेस आहेत, ट्रेड प्रॅक्टिसेस जे मोनोपॉली क्रिएट करतात त्यांच्यावर बंदी घालण्यासाठी आलेले. परंतु विशेष वैशिष्ट्य काय आहे एखाद्या कायद्याचं ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. मी जसं मगापासून सांगतो की स्पर्धा कायदा याने व्यवस्थित व्याख्या केलेली आहे, जे काही प्रतिबंध आहेत, जे काही गुन्हे आहेत त्या सर्वांची व्याख्या या ठिकाणी आपल्याला स्पर्धा कायद्यामध्ये बघायला मिळते. त्यामुळे ब हा चौथ्या पर्यायासोबत जातो. ओके, आणि MRTP act हा तिसऱ्या पर्यायासोबत जाईल. म्हणजे काय, ब चौथा म्हणजे ब चौथा आणि अ हा 2 आणि 3, म्हणजे काय, पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य ठरतो.
ओके, MRTP Act 1969, MRTP Act पक्षपाती व्यापार प्रथांना बंदी, स्पर्धा कायदा 2002 त्यांनी व्याख्या केलेली आहे. स्पर्धाविषयक जे काही गुन्हे असतील त्यांची व्यवस्थित या ठिकाणी व्याख्या आपल्याला केलेली दिसून येते. ओके, सो अशा प्रकारे आपण काही कॉमन फीचर असलेले प्रश्न या ठिकाणी चर्चा केलेली आहे, त्यावर आधारित संकल्पना देखील अगदी थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की या ठिकाणी आपण कंटेंट नाही शिकत आहोत. हाच कायदा जर मला कंटेंटमध्ये शिकवायचा असेल तर अजून डिटेल होऊ शकतो, परंतु या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी जितकं समर्पक माहिती आपल्याकडे असायला हवी ती मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन प्रश्न जे काही आयोगाने विचारलेले आहेत, ज्यांच्यामध्ये काही कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स असतील ते कॉमन प्रश्न आपण वेळोवेळी तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. आशा करतो आजचं सेशन समजलं असेल, त्यामुळे या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.